घ चा ग करून Nilesh Ghaywalने दिला चकवा. हो, तुम्ही बरोबर ऐकताय, घ चा ग करून. आता ध चा मा करणं तर आपण ऐकलं होतं, पण हे थोडं वेगळं आहे. Nilesh Ghaywalवर एवढ्या गुन्ह्यांची नोंद असताना त्याला पासपोर्ट कसा मिळाला असा प्रश्न अनेकांना पडला होता, ज्याचं उत्तर आहे घ चा ग करून. थोडं उलगडून सांगायचं झालं तर पोलिसांनी केलेल्या चौकशीमध्ये अहिल्यानगरमधील आपल्या गावच्या पत्त्यावर त्याने पासपोर्ट काढल्याचं समोर आलं. विशेष म्हणजे ह्या पासपोर्टसाठी त्याने आपल्या आडनावात देखील बदल केला. पासपोर्टसाठी घायवळऐवजी गायवळ नावाची कागदपत्रे त्याने सादर केली. तर पोलिसांना ऑनलाईन यंत्रणेत गायवळच्या नावावर गुन्हे दाखलची माहिती मिळाली नाही. त्यामुळे Nilesh Ghaywal नावावर कोणतीही गुन्हेगारी कृत्य नोंद नसल्याने पोलिसांनी त्याला NOC दिली. तसेच पासपोर्ट ऑफिसला आपल्यावर कोणताही गुन्हा दाखल नसल्याचे खोटे प्रतिज्ञापत्र सुद्धा Nilesh Ghaywal या नावाने त्याने दिले होते. त्यामुळे घ चा ग करून पोलिसांना चकवा देत Nilesh Ghaywalने पासपोर्ट बनवल्याचं बोललं जात आहे. दरम्यान हा सगळा प्रकार पोलिसांच्या लक्षात येताच परदेशात पळून गेलेल्या घायवळचा पासपोर्ट रद्द करण्याचे आदेश पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिले आहेत. तसेच घायवळची बँक खाती आणि बेकायदेशीर मालमत्ता गोठवण्यात येणार असल्याचे सांगितले आहे. तर या सगळ्यानंतर स्वित्झर्लंडला गेलेला घायवळ हा लवकरच भारतात परतेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. तर यावर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.